तेलकुडगाव, नेवासा तालुका येथे ढगफुटीसदृश मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान, शासनाकडे तत्काळ मदतीची मागणी. तेलकुडगाव, ता. नेवासा काल रात्री चार ते पाच तास रात्रभर झालेल्या ढगफुटीसदृश मुसळधार पावसामुळे तेलकुडगावमध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. या अतिवृष्टीमुळे गावातील अनेक शेतकऱ्यांचे शेतीमाल, घरे, किराणा सामान व अन्य जीवनावश्यक वस्तू पाण्यात वाहून गेल्या आहेत. शेतकऱ्यांची उभी पिके संपूर्ण पाण्याखाली गेली असून त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. विशेषतः वाड्या वस्तीवरील शेतकऱ्यांचा गावाशी संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे. काही ठिकाणी घरात पाणी शिरल्यामुळे रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवावे लागले आहे. या अचानक आलेल्या संकटामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. त्यांच्या पुनर्वसनासाठी तत्काळ मदतीची गरज असून शेतकऱ्यांनी शासनाकडे विनंती केली आहे की, पारंपरिक पंचनाम्याची प्रक्रिया न करता या नैसर्गिक संकटाला ओला दुष्काळ म्हणून जाहीर करून तातडीने आर्थिक मदत जाहीर करावी. या नैसर्गिक आपत्तीमुळे तेलकुडगावमध्ये निर्माण झालेली परिस्थिती अत्यंत गंभीर असून प्रशासनाने या घटनेची तातडीने दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, ही ग्रामस्थांची आणि शेतकऱ्यांची नम्र विनंती आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.